Kolhapur महानगरपालिकेच्या प्रारुप मतदार यादीवर हरकतींचा अक्षरशः पाऊस पडतोय. आजपर्यंत तब्बल 568 हरकती दाखल झाल्यात. या हरकतींची प्रत्यक्ष पडताळणी करण्याचं काम सुरू झालंय. बीएलओ आणि महानगरपालिकेचे अधिकारी घरोघरी जाऊन माहिती घेत आहेत. प्रत्यक्ष पडताळणीनंतरच हरकतींवर निर्णय होईल आणि त्यानंतर अंतिम मतदार यादी तयार केली जाईल. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारुप मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे. पूर्वीच्या 81 प्रभागांचे आता नव्या रचनेनुसार 20 प्रभाग झालेत. नव्या प्रभाग रचनेत अनेक भागांची अदलाबदल झाली आहे. एका प्रभागाच्या नकाशातील म्हणजेच हद्दीतील रहिवाशांची नावं दुसऱ्या प्रभागात गेली आहेत. काही ठिकाणी तर एकाच घरातील काही मतदारांच्या नावांची दोन प्रभागात विभागणी झाली आहे. त्यामुळं प्रारुप मतदार यादीवर हरकतींचा अक्षरशः पाऊस पडतोय. आज दिवसभरात तब्बल 83 हरकती दाखल झाल्यात. आतापर्यंत दाखल झालेल्या हरकतींची संख्या 568 वर पोहोचली आहे. सर्वच पक्ष संघटनांनी प्रारुप मतदार यादीतील गोंधळाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रशासनानं दोषविरहित मतदार यादी तयार करण्यासाठी प्रत्यक्ष पडताळणी करण्याचा निर्णय घेतलाय. बीएलओ यांच्यासोबतच महानगरपालिकेच्या घरफाळा, पाणी पुरवठा आणि शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांवर तक्रारींची पडताळणी करण्याची जबाबदारी सोपवली आहे. हे कर्मचारी हरकतदारांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत आहेत. प्रभागाचा नकाशा आणि मतदार यादीतील नावांची शहानिशा केली जाते. प्रत्यक्ष पडताळणीचा अहवाल आल्यानंतरच हरकतींवर निर्णय घेतला जाणार आहे.